श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आज आहे गुढीपाडवा, म्हणजेच आपल्या हिंदू नववर्षाचा पहिला दिवस. तर आपल्या सर्वांना माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलकडून या हिंदू नववर्षाच्या मंगलमय शुभेच्छा. येणार हे नवीन वर्ष आपल्या सर्वांना सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे आणि भरभराटीचे जावो. त्याचबरोबर या वर्षात आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत, आपल्यावरची सर्व विघ्न संकट दूर होत, ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजेच गुढीपाडवा. या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर अनेक प्रकारच्या मौल्यवान वस्तू खरेदी केल्या जातात. त्याचबरोबर या दिवशी माता लक्ष्मी, भगवान श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा केली जाते. त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर राहावा यासाठी प्रार्थना केली जाते. त्याचबरोबर या गुढीपाडव्याच्या दिवशी अनेक उपाय, अनेक सेवा केल्या जातात. या दिवशी साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असल्यामुळं या दिवशी केलेले कोणतेही कार्य, त्याचबरोबर कोणतीही केलेली सेवा याचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आज आपण या व्हिडिओमध्ये या गुढीपाडव्याच्या दिवशी आईनं आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. आपल्या मुलावरची सर्व संकट, विघ्न, बाधा दूर होण्यासाठी आईनं आपल्या मुलांवरून ओवाळून एक वस्तू फेकून द्यायची आहे. आता ही कोणती वस्तू आहे जी फेकून दिल्यामुळं आपल्या मुलांवरील सर्व संकट, विघ्न, बाधा दूर होणार आहेत, आपल्या मुलांची प्रगती होणार आहे, प्रत्येक कामामध्ये त्यांना यश प्राप्ती होणार आहे. तर आता ही कोणती वस्तू आहे जी आईनं आपल्या मुलांवरून ओवाळून फेकून द्यायची आहे, याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सर्वच आई-वडिलांना आपल्या मुलांच्या बाबतीत विशेष काळजी असते. मग ती मुलांच्या शिक्षणासंबंधित असेल, नोकरी संबंधित असेल, अभ्यासामध्ये जर मुलं मागे पडत असतील किंवा मुलं जर सतत चिडचिड करत असतील, किरकिर करत असतील, मोठ्यांचं ऐकत नसतील किंवा मुलांना सतत लागून राहिलेलं आजारपण असेल किंवा एखाद्यानं जर आपल्या मुलावर जर कोणती बाधा केली असेल किंवा ग्रहदोष, वास्तुदोष असतील किंवा आपल्या मुलांचे जर विवाह ठरत नसेल, विवाहामध्ये काही ना काही अडचणी येत असतील, अशा प्रकारच्या अनेक समस्या, अडचणी आपल्या मुलांच्या बाबतीत असतात आणि त्याचविषयी आई-वडिलांना चिंता लागलेली असती, काळजी असते. आणि म्हणूनच जर त्यांनी काही विशिष्ट तिथींना जर काही उपाय, काही जर सेवा केल्या तर त्यांना त्याचं निश्चित फळ प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर आईनं आपल्या मुलांसाठी हा उपाय अवश्य करायचा आहे. गुढीपाडव्याचा हा दिवस संपूर्ण दिवस हा शुभ असतो आणि त्यामुळं या दिवसात तुम्ही कोणतीही सेवा केली तर त्याचं तुम्हाला निश्चित फळ प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आईनं संध्याकाळी तीन सांजेच्या वेळेला हा उपाय अवश्य करायचा आहे.
यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण सकाळपासूनच कोणती सेवा या गुढीपाडव्याच्या दिवशी करायची आहे याविषयीची माहिती जाणून घेतलेली आहे. जर तुम्ही यापूर्वीचे जर व्हिडिओ पाहिले नसतील तर अवश्य जाऊन पाहावेत. या गुढीपाडव्याच्या दिवशी माता लक्ष्मी भगवान श्री हरी विष्णूंची विधिवत पूजा अवश्य करायची आहे. हा दिवस माता लक्ष्मी तसेच भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित असल्यामुळे या दिवशी यांची पूजा केल्यानं आपल्याला इच्छित फळ प्राप्त होत असतं. त्याचबरोबर आता आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तर तो उपाय तिन्ही सांजेच्या वेळेला आईनं करायचा आहे. आता हा उपाय करत असताना आईला जर मासिक अडचण असेल किंवा इतर जर कोणतीही वैयक्तिक अडचण असेल आणि आई जर हा उपाय करू शकत नसेल तर घरामध्ये दुसरी जर कोणती करती स्त्री असेल तर तिनं हा उपाय केला तरी देखील चालेल किंवा कोणतीही स्त्री घरामध्ये नसेल तर घरामधील एखाद्या पुरुषाने म्हणजेच वडिलांनी जरी आपल्या मुलांसाठी हा उपाय केला तरी देखील चालेल. कोणताही उपाय करत असताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने केला तरच त्याचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. आणि त्यामुळं तुम्ही हा उपाय करत असताना आईनंच उपाय हा करायचा आहे, परंतु आईला जर करणं शक्य होत नसेल तर इतर कोणीही केला तरी देखील चालेल. तर आता हा उपाय करण्यासाठी तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्या देवघरातील देवी देवतांजवळ माता लक्ष्मी भगवान श्री हरी विष्णूंजवळ देशी गाईच्या तुपाचा दिवा हा अवश्य प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद, दोन लवंगा, दोन भीमसेनी कापराच्या वड्या, त्याचबरोबर चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे आणि असा हा दिवा तुम्हाला भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीजवळ प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर अशाच प्रकारचा एक दिवा तुम्हाला तुळशीजवळ प्रज्वलित करायचा आहे. तुळशी मातेला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या भगवान श्री हरिविष्णूंच्या बीजमंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. ज्या ठिकाणी भगवान श्री हरिविष्णू तर त्या ठिकाणी माता लक्ष्मीचं वास्तव्य हे नेहमी असतं आणि त्यामुळंच माता लक्ष्मीची सेवा करत असताना भगवान श्री हरिविष्णू यांची देखील उपासना अवश्य करायची आहे, नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या मुलांवरची सर्व विघ्न संकट बाधा दूर करण्यासाठी यांना प्रार्थना करायची आहे. देवघरातील देवी देवतांना प्रार्थना करायची आहे, तुमच्या इष्ट देवतांना प्रार्थना करायची आहे. हा उपाय करण्यासाठी आईनं कणकेचे पाच दिवे करून घ्यायचे आहेत. त्यासाठी गव्हाच्या पिठाचा वापर करायचा आहे. ही कणिक मळत असताना यामध्ये मीठ घालायचं नाही, तर यामध्ये मोहरीचं तेल थोडंसं घालायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि ही कणिक मळायची आहे. ही कणिक मळत असताना तुम्हाला भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या मुलांवरची सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि ही कणिक मळत मळत हे दिवे बनवायचे आहेत. त्याचबरोबर तुमच्याकडे जर मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही देशी गाईचं तूप देखील यामध्ये घालू शकता आणि अशा प्रकारे ही कणिक मळायची आहे. ही कणिक मळल्यानंतर याचे पाच दिवे करायचे आहेत आणि यानंतर यामध्ये तुम्हाला कलावेची वात लावायची आहे. जर तुमच्याकडं कलावेची वात नसेल तर तुम्ही रोज देवाजवळ दिवा लावताना जी वात वापरता तर ती वात वापरू शकता, परंतु गुढीपाडवा हा सण माता लक्ष्मीला समर्पित असल्यामुळं या दिवशी तुम्ही कलावेची वात लावली तर अतिशय उत्तम होईल.
त्याचबरोबर या दिव्यामध्ये तुम्हाला देशी गाईचं तूप घालायचं आहे प्रत्येक दिव्यामध्ये. त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद, चिमूटभर पिवळी मोहरी आणि दोन लवंग घालायचे आहेत आणि अशा प्रकारे तुम्हाला हे दिवे करायचे आहेत. त्यानंतर हे दिवे घेऊन आईनं आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. त्यानंतर हे दिवे प्रज्वलित करायचे आहेत. प्रज्वलित केल्यानंतर भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं नामस्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या बीजमंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः या बीजमंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्यानंतर श्री सुक्तम किंवा श्री महालक्ष्मी अष्टकमचं तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. जर तुम्हाला पठण करणं जर शक्य होत नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता किंवा तुम्हाला श्रवण करणं किंवा पठण करणं जरी शक्य होत नसेल तरी देखील तुम्हाला भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं नामस्मरण अवश्य करायचं आहे. त्यानंतर हे जे दिवे आहेत तर ते दिवे अभिमंत्रित होणार आहेत आणि त्यानंतर या पाच दिव्यांनी तुम्हाला तुमच्या देवघरातील देवी देवतांना, माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णूंना ओवाळायचं आहे. ओवाळत असताना तुमच्या मनामध्ये ज्या मुलांविषयीची चिंता असतील, काळजी असतील, संकट असतील, विघ्न असतील, बाधा आहेत तर ते बोलून दाखवायचं आहे. आता समजा जर तुमच्या घरामध्ये दोन मुलं असतील, तीन मुलं असतील तर त्या प्रत्येकासाठी आपल्याला याच पाच दिव्यांचा उपाय करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हे दिवे घेऊन तुमच्या मुलाला किंवा मुलीला पाटावरती किंवा एखाद्या खुर्चीवरती या देवघरासमोरच बसवायचं आहे आणि देवघरातील देवी देवतांना ओवाळून झाल्यानंतर तुम्हाला याच दिव्याने तुमच्या मुलांना सात वेळा ओवाळायचं आहे. ओवाळत असताना डोक्यापासून पायापर्यंत घड्याळाचा काटा ज्याप्रमाणे फिरतो तर त्याप्रमाणे तुम्हाला सात वेळा आपल्या मुलाला या दिव्याने ओवाळायचं आहे. आता तुमच्या घरामध्ये जर दोन मुलं असतील तर त्या दोन्ही मुलांना म्हणजेच एक एक करून तुम्हाला या पाटावर किंवा खुर्चीवर बसवायचं आहे आणि याच पाच दिव्यांनी ओवाळायचं आहे. प्रत्येक मुलाच्या बाबतीत जी काही समस्या अडचण असेल तर ती दूर करण्यासाठी तुम्हाला ही ओवाळत असताना बोलून दाखवायचं आहे. आणि ओवाळून झाल्यानंतर लगेचच हे दिवे आपल्या घराच्या बाहेर काढायचे आहेत. घराच्या बाहेर काढल्यानंतर आपल्या मुख्य दरवाजावरून आपल्याला सात वेळा ओवाळायचं आहे. आता आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता येते, विघ्न येतात, बाधा येतात किंवा आपल्या मुलावर, आपल्या कुटुंबावर जी काही संकटं येतात तर ती सर्व या मुख्य प्रवेशद्वारातूनच येत असतात. आणि म्हणूनच आपल्या या दरवाजातून येणारी सर्व संकटं, बाधा दूर होण्यासाठी आपल्याला या दिव्याने ओवाळायचं आहे. आणि ओवाळून झाल्यानंतर एकतर वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला हे दिवे नेऊन सोडायचे आहेत किंवा घरापासून दूर अंतरावरती नेऊन फेकून द्यायचे आहेत. फक्त कोणालाही इजा होणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आहे. हे सर्व करत असताना अगदी शांतपणे करायचं आहे. कुणाशी एकही शब्द बोलता न बोलता आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या मनामध्ये जे काही आहे तर ते मनातल्या मनातच आपल्याला बोलायचं आहे. ज्या वेळेला तुम्ही हे दिवे फेकून देणार आहात किंवा वाहत्या पाण्यामध्ये सोडून देणार आहात आणि आपल्या घराकडे येणार आहात तर त्यावेळेला मागे वळून एकदाही पाहायचं नाही. अगदी समोर पाहूनच आपल्याला घराकडे यायचं आहे. घरामध्ये प्रवेश करत असताना आपले हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत आणि त्यानंतरच घरामध्ये प्रवेश करायचा आहे. त्यानंतर मी काही वस्तू सांगत आहे तर त्या पुन्हा एकदा आपल्याला घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला एक पेपर ठेवायचा आहे. या पेपरवरती तुम्हाला एक ओंजळभर खडे मीठ ठेवायचं आहे. आता हा जो उपाय आहे तर हा करण्यासाठी तुमच्या घरामध्ये जर दोन मुलं असतील तर त्या प्रत्येक मुलासाठी तुम्हाला वेगवेगळ्या वस्तू या घ्यायच्या आहेत. म्हणजेच तुमच्या घरामध्ये जर दोन मुलं असतील तर तुम्हाला दोन ओंजळी मीठ घ्यायचं आहे. तीन असतील तर तीन ओंजळी मीठ घ्यायचं आहे. प्रत्येकासाठी एक वेगवेगळी प्लेट घ्यायची आहे. त्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला एक ओंजळभर मीठ घालायचं आहे. मीठ हे खडं मीठच आपल्याला घ्यायचं आहे. जर काही कारणास्तव खडे मीठ नसेल तरच तुम्ही बारीक मीठ घेऊ शकता, परं परंतु असे उपाय करण्यासाठी आपल्या घरामध्ये नेहमी हे खडे मीठ ठेवायचंच आहे. त्यानंतर दुसरी जी वस्तू आपल्याला लागणार आहे तर ती म्हणजेच पिवळी मोहरी. आता आपल्याला आठवत असेल, आपण ज्या वेळेला लहान होतो तर त्यावेळेला आपली आई किंवा आजी आपली मीठ मोहरीने नजर काढायची, दृष्ट काढायची. त्याचप्रमाणे आपल्याला देखील आपल्या मुलांची अशी दृष्ट काढायची आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे ओंजळभर पिवळी मोहरी. जर तुमच्याकडं पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी घेतली तरी देखील चालेल. दुसरी जी वस्तू आपल्याला लागणार आहे तर ती म्हणजेच आपल्याला चार लवंगा लागणार आहेत. या लवंगा कुठेही तुटलेल्या, खराब झालेल्या नसाव्यात. त्यानंतर आपल्याला लागणार आहे चार तमालपत्र. तमालपत्र देखील कुठेही खराब झालेली, तुटलेली नसावीत. आणि त्यानंतर आपल्याला यावर ठेवायचे आहे भीमसेनी कापूर. हा भीमसेनी कापूर आपल्या घरातील जी नकारात्मकता आहे तर ती शोषून घेण्याचं काम करत असतो. आणि त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला या सर्व वस्तू एका पेपरमध्ये घ्यायच्या आहेत आणि हा पेपर एखाद्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर आईनं आपल्या मुलाच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा आपल्याला हे उतरवायचं आहे. उतरवत असताना तुमच्या घरामध्ये दोन मुलं असतील तर मी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक मुलासाठी तुम्हाला वेगवेगळे हे साहित्य घ्यायचे आहे. सात वेळा डोक्यापासून पायापर्यंत घड्याळाचा काटा ज्याप्रमाणे फिरतो तर त्याप्रमाणे फिरवायचा आहे आणि त्यानंतर घरापासून दूर अंतरावरती नेऊन आपल्याला हे पेटवून द्यायचं आहे. पूर्णपणे हे नष्ट करून टाकायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये येत असताना देखील हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत आणि मगच प्रवेश करायचा आहे. असा हा अगदी साधा सोपा उपाय तुम्हाला या गुढीपाडव्याच्या दिवशी रात्री अवश्य करायचा आहे. तुम्ही तिन्ही सांजेला लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये आगमन करते त्यावेळेला करू शकता. त्यावेळेला जरी शक्य झालं नाही तरी देखील रात्री दहा वाजण्याच्या अगोदर हा उपाय करायचा आहे. तसेच हा उपाय तुम्ही गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर अवश्य करायचाच आहे. त्याचबरोबर ज्या विशिष्ट तिथी असतात म्हणजेच अमावस्या, पौर्णिमा, शनिवार तसेच संकष्टी एकादशी तर या दिवशी देखील तुम्ही हा उपाय अवश्य करायचा आहे. हा उपाय अगदी साधा सोपा आहे. यामुळे कोणालाही कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही, कोणालाही त्रास होणार नाही, परंतु आपल्या मुलांवरील सर्व विघ्न, संकट, बाधा दूर होणार आहेत. मुलांच्या विवाहामध्ये येणारे अडथळे असतील, एखाद्यानं जर करणी बाधा केली असेल किंवा ग्रहदोष, वास्तुदोष किंवा मुलाला जर कोणत्याही कारणाचं सतत टेन्शन येत असेल, घरामध्ये मुलाचं सतत आजारपण असेल तर ते सर्व काही दूर होऊन तुमच्या मुलांची अभ्यासामध्ये, शिक्षणामध्ये व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होणार आहे. त्यांना प्रत्येक कामामध्ये यश मिळणार आहे. परंतु कोणतीही सेवा करत असताना, उपाय करत असताना त्याला मेहनतीची देखील तितकीच जोड असायला हवी, तरच आपण केलेल्या या उपायाचं आपल्याला फळ प्राप्त होत असतं. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.